ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड उपसरपंचपदी राखी कोळी यांची निवड. दत्तवाड येथील यड्रावकर गटाच्या राखी सागर कोळी यांची नूतन उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीवेळी निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच अनिता कडाके या होत्या. या निवडीदरम्यान मावळते उपसरपंच रफिक मुल्ला यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. यावेळी राखी सागर कोळी यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आलं. ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया पार पडली.
यावेळी धन्यकुमार सिदनाळे, चंद्रकांत कांबळे, देवराज पाटील, माजी उपसरपंच संजय पाटील, लाला मांजरेकर, नाना नेजे, अकबर काले, प्रवीण सुतार, संजय माने, कल्लाप्पा कडाके, दत्ता पोवार, सागर कोळी, मनीषा चौगले, सीमा पाटील, रुपाली पोवाडी आदी मान्यवरांच्या सह ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.